वसई व बोईसर विधानसभा मतदारसंघातील बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेविकासहित बहुजन विकास आघाडीचे व उद्धव बालासाहेब ठाकरेच्या शेकडो कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात भव्य प्रवेश. आधी राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या राष्ट्रहितप्रधान विचारधारेवर विश्वास ठेवत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार श्री रवींद्र दादा चव्हाण साहेब यांच्या प्रेरणादायी नेतृत्वावर विश्वास ठेवून वसई विधानसभेच्या संघर्षकन्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या मार्गदर्शनाने वसई व बोईसर विधानसभा मतदारसंघातील बहुजन विकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, उबाठा गटातील नेते आणि कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षात भव्य प्रवेश केला. पक्षप्रवेश करणारे प्रमुख मान्यवर: बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेविका सौ शकुंतला नागेश शेळके, बहुजन विकास आघाडीचे शिवाभीमनगर वालीव युवा अध्यक्ष श्री गणेश गजानन धुमाळ, श्री साई चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष श्री नागेश शेळके, बहुजन विकास आघाडीचे वेलीचापाडा वालीवचे समाजसेवक श्री रोहित पाटील, बहुजन विकास आघाडीचे धुमाळनगर वालीवचे समाजसेवक श्री जयेश हेमंत धुमाळ, बहुजन विकास आघाडीचे समाजसेवक श्री कल्पेश जगन मोहिते, भारतीय लहुजी सेनाचे पालघर जिल्हा प्रमुख श्री वेरशी भानुशाली यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. या भव्य कार्यक्रमास मान्यवरांसह भाजपा महाराष्ट्र सरचिटणीस श्रीमती माधवीताई नाईक, भाजपा वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस श्री बिजेंद्र कुमार, जिल्हा उपाध्यक्ष श्री राजेंद्र म्हात्रे, जिल्हा सचिव श्री नंदकुमार महाजन, वालीव मंडळ अध्यक्ष श्री सूर्यकांत वाघमारे, श्री महाराज मिश्रा, श्री विकास बरणवाल आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे वसईतील भाजपाची संघटनात्मक ताकद आणखी मजबूत झाली असून आगामी काळात वसई विरार महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची घोडदौड आणखी निश्चित झाली आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.